तुम मेरे से प्यार करती है क्या नहीं करती? दिसते का? दिसते थोडं. यो अर्धा बुवा अर्ध्या सफरमध्ये शाकाहारी होता. सफर पलटला.
अरे.
अर्ध पार लगेच ताव मारला नॉन व्हेज. गजब गजब आदमी है.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं विनूच्या ब्लॉगमध्ये. ते आम्ही बोरी बिस्तर घेऊन चाललो घाटावर. घाटावर जायचं कारण असं, उद्या मैदान आहे म्हणून आजच निघलो. आमचा अजून दोन फिल्डर तिकट, सॉरी, तीन फिल्डर आहेत. आम्ही दोघं निघले होता पिशव्या घेऊन. तर ह्यो पण तयार झाला. आम्ही असं ड्रेसिंग मारून निघलो ना, आणि मोठी वस्तारा मारले. अरे भाय मंडळी, अख्खा सामान भरू आता गाडीमध्ये. अरे बुट्टा बिट्टा घेतले, काम करायला का बुट्टांचा?
टॅप पुढे राहू.
टॅप ठेव ना इथं. बघू शकता, आम्ही पाच जण तयार झालो.
मी नाही रे, मी मॅच खेळायला आलो येड्या.
हा, मॅच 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 मॅच.
मी मॅच खेळायला आलो येड्या.
मी तर इथं झाले, दर्शनाला चाललो.
नाही रे, मी जेजुरी चालले.
चला. भाजी, टॅब, बॅगी सगळा ठेवलेला आहे.
किती फोन केला काल पण केला, आज पण केला. आणि आम्ही ट्रेन आमचा फिक्स होता दोघांचा.
चला मित्रांनो, गाडी कायसाठी नाश्ता घ्यायला आला. नाश्ता चिवडा, चिवडा, चिवडा.
ये बुंदी और एक दो.
चला मित्रांनो, घेतला बुंदी, चिवडा सगळाच घेतला. तर चला, आम्ही लसूण चिवडा घेते, त्याला कांदा ना लिंबू पाहिजे आम्हाला. त्याच गावसाला आले आम्ही. लिंबू भेटलेला आहे, कांदा पण भेटलेला आहे. सोबत कारेला का.
और एक दो, तीन दो.
कवर पण घेतो.
ओ कांदा लेने करे और एक डाल के.
हॉटेल टिंब टिंब यायलाच लागते. चलो सातारा. चला मित्रांनो, गाडीनेच आहे ना मग. मित्रांनो, गाडीनेच बसल्या, बुंदीने शेव खायला. हे मग अर्धी अर्धी कर, दुसरी पण शेव आहे.
अरे भरून येता. ओय, ते प्लेट. अरे यार.
त्याला पाहिजे ना.
त्याच्यावर ब्लॅकमेल करतो. या अर्धी अर्धी नंतर. मंचुरियन, मंचुरियन. तर तिथं सांग कसा जेले बिले घेतले. अरे जेले या कॅडबरी या. तुम्ही पण या का आला नंतर. मसाला टाक, मसाला टाक.
बदाम बदाम गावला.
ये कालो ना खाना सगळा.
पोरा घेऊन.
पाच पाच पोरा घेऊन आले. मी बॉटल आणले थंडे आहे नाही का याच्यात?
साधे आणले.
हॉटेल बधाई.
अजून टाकले पाण्यात.
पाहुण जेवलात काय?
गजब.
गजब आदमी आहे.
अरे शॉटगन लय भारी चालू झाले मी. अरे यो आता तर शॉटगन चालू बाबा.
अरे रोहित, रोहित झोपला का? तर चला मंडळी, तर आता आम्ही थांबलो कुठं रे? लोकांचा तरी फुटबॉल आहे इथं पहिलाच. तर चला मंडळी, KFC घेतले, कारण की आपल्याला चिकन खायचं आहे, बनवून आणले म्हणून. बघ आईला नतनी गडव ग. चला एक फोटो करा, गाडी त्याच्यासाठी बाहेर करायचे फोटो करासाठी. कार चल ना माग घे दिवस आणली तशी.
तू टाकतो ना अशी.
तुम्ही गाडी फिरता इकडून अशी जाते, यावं तिथे येत रस्त्यावर. गडबड झालं. पाहुण जेवलात काय? ते सगळी मेहनत फोटो काढायसाठी आहे. जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. येऊन दे आता, येऊन दे. नवीन ड्रायव्हर आहे, नवीन ड्रायव्हर आहे. येऊन दे, येऊन दे, नाही लागणार आता. घे मार.
तर चला, गाडीजवळ फोटो पण काढलेले आहेत. आता काय विचार आहे यांचा समज नाही, इथं खायचं आहे का तिकडं जाऊन जेवायचं आहे, त्यात बघू आता. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघू शकता, ह्यो होता मंचुरियनवाला माणूस, पण त्याने गेम पलटी मारलेला आहे, चिकनवर ताव मारलेला आहे. खायला असती का जरा.
उलटा बस माझा.
गेम चेंजर रोहित मागे. तर तुम्ही बघला असेल, ज्याला मी बुवा बुवा करीत होतो, म्हणजे शाकाहारी माणूस, त्यांनीच अख्खी बेकारी गेली. त्यांनी जाऊन आमच्या आधी KFC खाऊन मोकाट झाला. आम्ही त्याच्यासाठी शाकाहारी भाजी आणली, सगळा शाकाहारी शाकाहारी आणले. त्याला येऊन दे, जाऊन ना जरा, कुठे गेला तो? यो अर्धा बुवा अर्ध्या सफरमध्ये शाकाहारी होता, सफर पलटला.
अरे.
अर्धपार लगेच ताव मारला नॉन व्हेजवर. काय रे?
या काहीतरी करोडाचा बांधले या साठी जीप जीप यो हा. गेले यो.
का रोहित, तगडा उपास आहे का? जेवायला जागा बघा, एकदम जबरदस्त भेटलेले. हा का रे रोहित, तल्यानी झाडा कोणी लावल्या? ठीक आहे, बोट बीट आहे ना रे?
तुम मेरे से प्यार करती है क्या नहीं करती? दिसते का? दिसते थोड़ा.
पाहुणे आतमध्ये बघ ना, आकाशी पिशवी.
ये भैया घे. पत्राला कसं ठेवलं?
पत्रवली खालती भरली असती. ते पण खालती गेली हिरव्या पिशवी. लिंबू, बाटल्या बिटल्या, चिकन मटन सगळा घेतले, भाकरी. भाजी काय सिद्धांती दांड का कोण बी
हा नाही टाक ना.
कमिंग सुनची टाकले या आलो त्याची बोलले ना रे.
भाई क्या बोल रहा है?
चाकू नाही आणले बाबा.
सुतारांच्या साताऱ्याला बापा. भाई मैदान पे आया है रे भाई.
हे बघ ना, कोणी झाडा लावले काय माहिती इथं मधीनच.
ओ भाई साहब.
हे खतरनाक लोकेशन इथं मागचा बघ, माग ढगबी कर बाबा भारी
सेकंड आला तर तू. अरे बघ वाट लावली बघ मी त्या गाडी भेटलो.
चाकूच नाही भेटली, आणला चमचा, यायलाच लागते. गाडी थोडीशी पुरण येतं म्हणजे पाण्याजवळ थोडा फोटो शूट, व्हिडिओ शूट सगळा काढायचा आहे.
हो चाल.
गाईज जेवण झालेलं आहे.
बाक्का जाऊ.
चिकन आणि कोणबी एकदम जबरदस्त जेवायला असं खावं लागतं. फक्त मिठामध्ये चिकन कमी पडला.
घरचा तो घरचा.
जोडीला बाहेरचे म्हणजे पुण्या साईडचे दोस्त भेटलेले आहेत.
ये पुरे ना,
तुझ्या ना पडतो काय माझी इज्जत नको घालू.
ये ना सीधा पुरे ना.
पण
जे आलं इथे देव, इथे देव.
आणि अतिशय एकदम साफ आहे. अरे बाप,
इधर घेऊया.
बापाने ना आता माझ्या दिमाग नाही काय हिनं टाकू का?
तुलसी दर <laughs> झुमका
साबणची गरज नाही. स्वच्छता बघ आता.
काय रे, काय टाकला
तू स्वच्छता बघ ना तू.
काय रे ती टेमकोले.
साबणची गरज नाही. कोण म्हणतो ऑइल निघत नाही बिना साबणीचा?
सिद्धांतचा मोबाईल पण नाही उचलून. ये चपात्यानं लक्ष दे, चपात्या घे उद्या अड्ड्यात नेऊ ना चिकन बनवून. हा सिद्धांत,
आणि प्रत्येक आंघोळ कडे पाहू.
चिकन नेऊ ना बनवून अड्ड्यात.
प्रत्येक साबण त्याच्या तपाड्याला.
पाहुण जेवलात काय? चला मित्रांनो, आता इथल्या निघू आम्ही 10-15 मिनिटांनी. मौसम बघा तुम्ही, एकदम लोकेशन अतिशय सुंदर आहे. वरती बघा, खालती बघा, अख्खा हिरवागार ना समोर पाणी, खूप लांब लांब पाणी नाही का बोटिंग चालू आहे.
अरे काही झाली का? पडाई बघ.
नाही तर कोणतरी झाड लावले मधीनच, यायलाच लागतं.
काय फोटो काढला कोणी?
नाही काढला
काय नाही काय.
राहतो या तुटलेला आहे तो, तिथं खड्ड्यान गाडी लागली.
अर्धा पोऱ्याला अर्धा भाजी आला. मस्त लय जेवलं.
बैलाजवळ आम्ही पोचणार आहोत. थोडासा खाया प्यायला घेतो, पाहुणा आलेत ना म्हटलं.
यात ना ते 100 वीस वाले. Model model.
किती हजार?
तो घेतलेला आहे. आता इकडून जायचं आपल्याला, लेफ्ट मारून जायचं आहे.
साताराला आहे ना.
कधी गाडी चालूच नाही. सॉरी.
सातारा, सातारा.
चला मित्रांनो, आता तुम्हाला डायरेक्ट बैलच दाखव, दुसरा काही दाखवणारच नाही.
सातारा.
मला गावामध्ये एंटर झालेले आम्ही. हा,
तिकडून आहे रे, तिकडून अजून तो तिथल्या घर दिसतो की नंतर.
पुरुषा पुरुषा लेफ्ट मारायचा आहे. ही गाय आहे का?
सबकी.
एक.
दोघांचं नाव मग तिशे देतो आणि तिशे चाकू कुठलं ना नाव मामा.
तो चलो दोस्तों, मिलते हैं कल सुबह. आज के लिए इतना ही, बाय बाय.